आता वळूयात विदर्भाकडे. Chandrapur जिल्ह्यामध्ये वैनगंगा नदीमुळे आलेल्या पुरातून हजारो हेक्टर क्षेत्र प्रभावित झालंय. जीवनदायिनी वैनगंगा नदीच एक वेगळं रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतेय. गोसेखुर्द धरणातील विसर्गामुळे वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे आणि या नदीचं पाणी आजूबाजूच्या शेतांमध्ये, गावांमध्ये शिरायला सुरुवात झाली आहे. वैनगंगा नदीच्या या पुराचं ड्रोनच्या माध्यमातून ब्रह्मपुरी इथले हौशी फोटोग्राफर शिवम मेहर यांनी चित्रण केलेलं आहे. या चित्रणामुळे वैनगंगा नदीच्या पुराची नेमकी काय स्थिती आहे आणि किती मोठं क्षेत्र त्यामुळे बाधित झालेलं आहे हे स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळतंय. काही भागातील जमीन ही अक्षरशः या पुराच्या पाण्यामुळे खरडून निघालेली आहे, तर महामार्ग हा सुद्धा नदीतच परावर्तित झालेला पाहायला मिळतोय. Chandrapurच्या या वैनगंगा नदीचं हे रौद्र रूप पाहून आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात होत असलेला विसर्ग हे सुद्धा त्यात पडलेली भर आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणात संपूर्ण परिसरामध्ये काही हेक्टर, हजारो हेक्टर क्षेत्रामध्ये पाणी पसरले.